नाट्यगृह नामकरणावरून लहुजी शक्ती सेना आक्रमक, निर्णय न झाल्यास सोळा तारखेला आम्हीच नामकरण करणार. अंबरनाथ पश्चिमेतील सर्कस मैदानावर उभारण्यात आलेल्या नाट्यगृहाला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नाव देण्यात यावे या मागणीसाठी लहुजी शक्ती सेना आक्रमक झाली आहे. मागणीची दखल न घेतल्यास सोळा तारखेला नाट्यगृहाचे नामकरण स्वतः करू असा इशारा लहुजी शक्ती सेना व इतर सर्व बहुजन संघटना प्रमुखांनी सहमतीने दिला आहे. मागील अनेक महिन्यांपासून विविध सामाजिक संघटना आणि स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी नाट्यगृहाला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नाव देण्यासाठी पालिकेला वारंवार पत्र दिले आहे. स्थानिक आमदारांनीही जिल्हाधिकारी आणि पालिका मुख्याधिकाऱ्यांना याबाबत लेखी निवेदन सादर केले आहे. मात्र प्रशासनाकडून अद्याप कोणतीही ठोस भूमिका घेण्यात आलेली नाही. याच पार्श्वभूमीवर लहुजी शक्ती सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी गुरुवारी पालिका मुख्याधिकाऱ्यांना भेट देऊन येते पंधरा ऑक्टोबरपर्यंत नामकरणाची घोषणा करा, अन्यथा सोळा तारखेला आम्हीच नाट्यगृहास लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नाव देऊ असा इशारा दिला. यावेळी लहुजी शक्ती सेनेचे जिल्हाध्यक्ष एकनाथ साबळे, उपाध्यक्ष नामदेव हावळे, लहुजी शक्ती सेना जिल्हा संपर्क प्रमुख नरेश गायकवाड, शहराध्यक्ष सोनू गायकवाड, तालुका अध्यक्ष श्रीराम सोनावणे, प्रकाश खंडागळे, ज्ञानेश्वर मरसळे, श्रावण बनसोडे, अक्षय खरात, सतीश थोरात, सतीश मानवतकर, पवन ताकतोडे, दिलीप बाविस्कर तसेच ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर जानू मानकर, नामकरण संघर्ष समितीचे अध्यक्ष सुनील अहिरे, किशोर आल्हाट, प्रसाद कसबेकर तसेच मोठ्या संख्येने समाजबांधव उपस्थित होते.
पालिकेला तुम्ही आता निवेदन दिलेलं आहे, काय नेमकं तुमचं निवेदन आहे?
निवेदनाचा मजकूर असा आहे की गेल्या सात ते आठ महिन्यापासून म्हणजे जवळपास वर्षभरापासून जे पश्चिमेचं सर्कस मैदानावर नाट्यगृह तयार झालेलं आहे, त्या नाट्यगृहाला साहित्याशी निगडीत आणि त्या रंगभूमीच्या हिशोबाने ज्या साजेसं असं नाव लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं नाव देण्याची मागणी सातत्याने झाली. जातबांधवांनी केली, जवळपास साठ सत्तर संघटनेने केली, सामाजिक सर्व स्तरातील सर्व जातीपाती मातीच्या लोकांनी या अण्णाभाऊ साठेचं नाव द्यायची मागणी केली. वर्षभर झालेलं आहे, प्रशासक आणि इतर लोक फक्त टाळाटाळ करत आहेत, आज करू उद्या करू, एक साधा ठराव पास करून नामांतराचा विषय संपवायचा होता. पण आता त्याच्यामध्ये गलिच्छ राजकारणाची दुर्गंधी येऊ लागलेली आहे. कोणी उगाचच कुणाच्या भावना दुखावण्यासाठी किंवा कोणाला पुढे करण्यासाठी नाव दिलं, याची नावाची मागणी त्याच्या नावाची मागणी, आम्हाला कोणत्याही महापुरुषाच्या किंवा कोणत्याही नेत्याच्या विरोध आम्हाला विरोध नाही आहे. पण एकच सांगणं आहे की जर थोडी जरी बुद्धी असेल तर अण्णाभाऊ साठेंचं साहित्य आणि अण्णाभाऊ साठेचं महत्त्व आणि ज्या नावाची तुम्ही मागणी करता त्यातलं थोडंसं तारतम्य बाळगा, त्यातलं जरा चढ उतार, त्याचं माप खोली पहा, त्याच्यानंतर तुम्ही मागण्या करा. उगाच विषांतर करून वादविवाद करून या सगळ्या गोष्टी सुटणार नाहीत. त्यामुळं हे जे काही राजकारण चुकीच्या पद्धतीने चाललं होतं त्यामुळे संघटनेच्या वतीने Lahuji Shakti Sena तसेच आमच्या मराठा संघ अशा इतर सर्व संघटनेला एकत्र घेऊन आज आम्ही सीओना पत्र दिलेलं आहे. त्या पत्रामध्ये नमूद केलेलं की येणाऱ्या ऑक्टोबर पंधरा तारखेपर्यंत आपण याच्यावर निर्णय घ्यावा आणि अण्णाभाऊ साठेच्या नावावर शिक्कामोर्तब करावी, अन्यथा सोळा तारखेला सकल मातंग समाज व इतर बहुजन समाज जो काही आमच्यासोबत आहे हजारोच्या संख्येने सर्कस मैदानावर जमा होऊन त्या ठिकाणी आम्ही आमच्या हाताने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या नावाचं नामकरण करून त्या पार्टीचं उद्घाटन करणार आहोत, असा आम्ही स्पष्ट इशारा त्यांना दिलेला आहे.